नमस्कार. आता वसू आणि रम्याने जो प्लॅन केलेला असतो की काव्याचा फोन चेक करायचा, पण तो प्लॅन पूर्णपणे फ्लॉप होतो. त्या प्लॅनचे नंदिनी चांगलेच बारा वाजवते. रम्या आता काव्याच्या फोनमधून सगळं बघणार, तोच नंदिनी येऊन तिच्या हातातला फोन खेचून घेते आणि सगळ्यांसमोर तिची चांगलीच घाण काढते. सगळ्यांसमोर रम्याचं थोबाडसुद्धा फोडते आणि म्हणते, लायकीत राहायचं, इथून पुढे माझ्या आईवडिलांच्या संस्कारांवर जायचं नाही आणि माझ्या बहिणीच्या वाटेला अजिबात जायचं नाही. आम्ही आमच्या बहिणी बहिणी काय आहे ते बघून घेऊ. तू आमच्या संसारात का ढवळाढवळ करतेस? तुझा काही अधिकार नाहीये आमच्या संसारात ढवळाढवळ करण्याचा, कळलं ना? आम्ही आणि आमचे नवरे काय ते बघून घेऊ. तू शांत राहा ना. आल्या दिवसापासून बघते तू नुसतीच आम्हाला त्रास देते. खूप झाला रम्या, आता आम्ही सहन करणार नाही. आता नंदिनीने रम्याची आणि वसूची चांगलीच बोलती बंद केलेली असते. आता दोघींचाही प्लॅन फसलेला असतो. आता वसूला आणि रम्याला खूप राग येतो, कारण सगळ्यांसमोर नंदिनीने वसूची आणि रम्याची लायकी काढलेली असते आणि वसूचा चांगलाच अपमान केलेला असतो. त्यामुळे वसू म्हणते, आत्ताच्या आत्ता आपण हे घर सोडून निघून जाऊया. आणि दोघीही बॅगा भरून घेऊन येतात आणि जायला निघतात. तेवढ्यात मालिनी आणि विक्रम म्हणतात, थांब थांब ताई, जाऊ नकोस. रम्या म्हणते, आई चल, मला इथे एक क्षणही थांबायचं नाही. ज्या ठिकाणी तुझा अपमान होतो ना अशा ठिकाणी मला थांबायचंच नाहीये. तेव्हा लगेच हा म्हणतो विक्रम की ताई तू थांब, तुला काय मी करू म्हणजे तू इथे थांबशील. तेव्हा लगेच तेव्हा लगेच वसू म्हणते, खरंच विक्रम मी इथे थांबावी असं तुला वाटतंय का? जर वाटत असेल ना तर तुझ्या या सुनेला नंदिनीला सांग रम्याची नाक घासून माफी मागायला. आता घरातले सर्वजण तिथे आलेले असतात. तेव्हा नंदिनी ते ऐकते आणि लगेच म्हणते, नाही मी रम्याची माफी मागणार नाही. का म्हणून मी माफी मागायची? उलट तिनेच माझी आणि काव्याची माफी मागितली पाहिजे. आणि आत्याबाई तुम्ही सुद्धा, तुम्ही आमच्या आई वडिलांचे संस्कार काढले, त्यांना नको नको ते बोललात, त्यामुळे तुम्हालाच आता आमची माफी मागावी लागेल. आता नंदिनीचं ते बोलणं ऐकून वसू आणि रम्याला धक्काच बसतो. तेव्हा वसू म्हणते, बघितलंस विक्रम, कशी चुरू चुरू बोलते तुझी सून, बघितलंस का? तेव्हा विक्रम म्हणतो, नंदिनी बाळा. नंदिनी म्हणते, नाही बाबा, अहो यांना जर आता सोडलं ना आपण आणि आपली चूक नसताना यांची माफी मागितली ना तर यांना ती सवय लागेल आणि प्रत्येक वेळी ते आपल्याला माफी मागायला लावतील, त्यामुळे त्यांची चूक आहे आणि त्यांना सांगा आमची माफी मागायला. आता नंदिनी ऐकून घ्यायला तयार नसते, नंदिनी हट्टाला पेटलेली असते. तेव्हा विक्रम म्हणतो, ताई तूच माग ना गं तिची माफी, मागून टाक त्या दोघींची माफी. तेव्हा वसूला धक्का बसतो. वसू म्हणते, विक्रम काय बोलतेस तू? तेव्हा नंदिनी म्हणते, हो तुम्हाला माफी मागावीच लागेल, नाहीतर मी सर्व सोशल मीडियावर या रम्याचं रम्याने काय केलं हे व्हायरल करेल. आता रम्या आणि वसू आत्या घाबरतात. आता दोघीही म्हणतात, ए बाई असं करू नकोस, माझ्या मुलीची बदनामी करू नकोस. तेव्हा नंदिनी म्हणते, मग ठीक आहे माफी मागा. आणि आता शेवटी नंदिनी रम्या आणि वसूला झुकवते. दोघीही मिळून नंदिनीची आणि काव्याची माफी मागतात. आता शेवटी नंदिनीने रम्या आणि वसूला पाय धरायला लावलेच आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.